गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव नवेगाव बांध ग्रामपंचायत येथील घटनेत महिला सरपंच हिराबाई निलमचंद पंधरे यांनी आशिष लंजे या युवकाला शासकीय कार्यालयात दोन वेळा कानशिलात लगावल्याची घटना दिनांक चार जुलै रोजी घडली होती. सदर युवक आशिष सुभाष लंजे यांनी लगेचच नवेगाव बांध येथील पोलीस स्टेशनला जाऊन सरपंच हिराबाई पंधरे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. तसेच आशिष लंजे यांनी आता सरपंचाविरोधात गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद तसेच उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव यांच्याकडे निवेदन देऊन झालेल्या प्रकरणाची योग्य चौकशी करून नवेगाव बांध येथील सरपंच यांच्यावर अपात्रतेची कार्यवाही करून पदमुक्त करावे अशी मागणी केली आहे. अपात्रतेची कार्यवाही करून पदमुक्त करण्याची मागणी नवेगाव बांध येथील नागरिकसुद्धा करीत आहेत. कोमल डोंगरवार, तालुका प्रतिनिधी, नवेगाव बांध.
माझे नाव मंदा एकनाथ गहाणे आहे. मी आशिष लंजेची आत्या आहे. मला मला जन्मदाखल्याची आवश्यकता असल्यामुळे मी चार चार सात दोन हजार चोवीसला ग्रामपंचायतमध्ये आशिष लंजेला पाठविली होती.
माझे नाव खुशाल शिवराम आरसोडे असून मी नवेगाव बांधचा रहिवासी आहे. मी ग्रामपंचायतमध्ये दाखला रहिवासी जन्माचा दाखला घ्यायला गेलं असता दाखला निघायला वेळ असल्यामुळे मी हालमध्ये चेअरवर जाऊन बसलो. त्याच्यानंतर आशिष लंजे आलं. त्याच्यानंतर सरपंच मॅडम आल्यानंतर त्यांना अचानक दोन थापडं लावलं. त्यांना त्याच्यामध्ये मी प्रत्यक्ष पाहिलो आपल्या डोळ्यांनी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.